आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पार्थिव देहावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येत आहेत. शोकाकुल वातावरणात सर्वपक्षीय राजकीय नेते आणि लाखोंच्या जनसमुदाय त्यांना साश्रुनयनांनी अखेरचा निरोप देण्यासाठी तिथे उपस्थित आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि संपूर्ण मंत्रिमंडळ, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रमुख आणि अजित पवार यांचे काका शरद पवार, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, राज्यमंत्री रामदास आठवले, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, मनसे प्रमुख राज ठाकरे, एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांच्यासह अनेक नेते मंडळी बारामतीमध्ये उपस्थित आहे. भारताकडून संपूर्ण जगाला अपेक्षा असून नुकत्याच झालेल्या युरोपियन युनियनसोबतच्या करारामुळे प्रगतीचा मार्ग अधिक व्यापक होणार असल्याचा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त करून केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या सुरुवातीला माध्यमांशी बोलताना हे अधिवेशन फलदायी ठरण्याची अपेक्षा व्यक्त केली. देशाच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त दिल्लीतील कर्तव्यपथावर पार पडलेल्या दिमाखदार सोहळ्यात महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवाचं सादरीकरण सर्वोत्कृष्ट ठरलं आहे. यंदाच्या संचलनामध्ये राज्याच्या चित्ररथांमध्ये महाराष्ट्राच्या चित्ररथानं प्रथम क्रमांक पटकावला आहे. केंद्र सरकारकडून या निकालांची अधिकृत घोषणा करण्यात आली असून या गटात जम्मू काश्मीर आणि केरळ या राज्यांनी अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावला आहे. अमरावती महापालिका आयुक्त सौम्या शर्मा यांनी नुकत्याच संगणक विभागातर्फे फेस ॲप प्रणालीद्वारे कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीचा आढावा घेतला असता त्यांना तीनशे पंचवीस अधिकारी कर्मचारी यांनी कार्यालयीन वेळेमध्ये फेस ॲपद्वारे त्यांची उपस्थिती नोंद केली नसल्याचं निदर्शनास आलंय. त्यानुसार या सर्व कर्मचाऱ्यांना विनावेतन का करण्यात येऊ नये अशी नोटीस बजावण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.